अभिनेता श्रेयस तळपदे याला हृदयविकाराचा झटका. मराठी अभिनेता श्रेयस तळपदे याला हृदयविकाराचा झटका आल्याची माहिती मिळत आहे. श्रेयसला मुंबईतील अंधेरीच्या बेलेव्ह्यू रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. श्रेयस तळपदेवर अँजिओप्लास्टी करण्यात आली असल्याचं रुग्णालयाकडून माहिती देण्यात आली आहे. Shreyas Talpade welcome to the jungle या चित्रपटाचं शूटिंग करत होता. शूटिंग संपवून घरी आल्यानंतर त्याला अस्वस्थ वाटू लागलं. त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्याच्यावर मुंबईतल्या अंधेरीमध्ये असलेल्या बेलेव्ह्यू रुग्णालयात अँजिओप्लास्टी करण्यात आली. आता त्याची प्रकृती सुधारत असल्याची माहिती मिळत आहे. श्रेयसचे welcome to the jungle या चित्रपटाचे शूटिंग सध्या सुरू आहे. या चित्रपटात अक्षय कुमार, रवीना टंडन, दिशा पटानी, जॅकलिन, लारा दत्ता, संजय दत्त, परेश रावल, अर्शद वारसी, तुषार कपूर, जॉनी लिव्हर हे कलाकार आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.